नमस्कार, संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते. जर आपण संजय गांधी किंवा श्रावणबाळ योजनेचा लाभ घेत असाल तर हा व्हिडिओ आपल्याकरिता आहे. बऱ्याच महत्त्वाच्या गोष्टी आहेत, बऱ्याच नवनवीन अपडेट आहेत ज्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. जर आपल्याला अजूनही पैसे मिळाले नसतील किंवा जानेवारीचे पैसे मिळाले असेल आणि इतर महिन्याचे पैसे मिळाले नसतील किंवा आपल्याला काल फेब्रुवारीचे पैसे मिळाले असतील तरी देखील हा व्हिडिओ आपल्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. या व्हिडिओमध्ये आपण या योजनेविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. तसेच यापुढे काय करावे, काय नाही केले पाहिजे, आपले पैसे कुठे येणार, पैशांची तारीख काय आहे याविषयीची सविस्तर माहिती पाहणार आहोत. जर आपल्याला आपल्या मनामध्ये काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर आपण आम्हाला कमेंट करून विचारू शकता. तसेच थेट उत्तर पाहण्यासाठी आपण आमच्या इतर सोशल मीडिया प्रोफाईलला देखील फॉलो करू शकता, जसे की फेसबुक, व्हॉट्सॲप, ट्विटर आणि इंस्टाग्राम, टेलिग्राम या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण काही आपल्या मनातील शंकांचे निराकरण करूया, जसे की जास्तीत जास्त ज्या व्यक्तींनी प्रश्न विचारले आले आहेत किंवा ज्या व्यक्तीचे प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे त्या व्यक्तींचे प्रश्न घेण्याचा आपण प्रयत्न करूया. होऊ शकेल की पुढील व्हिडिओमध्ये तुमचं देखील नाव यामध्ये समाविष्ट होऊ शकतं किंवा या व्हिडिओमध्ये देखील तुमचं नाव असू शकेल. चला तर वेळ न गमावता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण बघूया की आपली जी मानधन आहे, आपला जे निधी आहे तर ते 1500वरून 2100 झाले आहेत का? तर आपलं जे मानधन आहे तर ते 1500वरून 2100 होईल असं निवडणुकीच्या आधी घोषित केलेलं होतं, परंतु अधिकृतरित्या 1500वरून 2100 रुपये होईल अशाविषयी कोणीही घोषणा केलेली नाही किंवा याविषयी कुठेही अधिकृतरित्या GR वगैरे आलेला नाही. होईल असं निवडणुकीपूर्वी नेत्यांकडून सांगितलं गेलं होतं, परंतु अद्याप देखील 1500वरून 2100 रुपये करण्याची घोषणा झालेली नाही आहे. म्हणजे अधिकृतरित्या GR वगैरे आलेला नाही आहे, फक्त निवडणुकीच्या पूर्वी जाहीरनाम्यामध्ये ही घोषणा केल्या गेली होती. त्यानंतर जर अद्यापही आपण DBTशी आपलं खातं लिंक केलेलं नसेल तर आपण आपलं खातं DBTशी लिंक करणे अनिवार्य आहे. DBT संबंधी अनेक प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचलेले आहेत. DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर. तर DBTशी आपलं जर लिंक नसेल तर आपण लिंक करून घेणे अनिवार्य आहे. DBT आणि आधार लिंक ही एक वेगळी प्रणाली आहे, त्यामुळे याचे व्हिडिओ आपल्याला चॅनलवरती मिळेल. जर आपल्याला अधिक सविस्तर माहिती हवी असेल तर आपण आम्हाला कमेंट करू शकता, आम्ही सविस्तररित्या माहिती देण्याचा प्रयत्न करूया. आता बघूया आपल्या मनातील काही जे प्रश्न आहेत, काही लोकांनी जे महत्त्वाचे प्रश्न विचारले आहेत त्यांच्या प्रश्नांची उत्तरे बघण्याचा आपण प्रयत्न करूया. पहिला प्रश्न आहे विवेक वंजारी यांचा. सर, माझं 8 दिवसापूर्वी रजिस्ट्रेशन झालेलं आहे तहसील कार्यालयात, त्यावेळी त्यांनी मला पुढील महिन्यात पैसे येतील असे सांगितले आहे. माझं 8 दिवसापूर्वी रजिस्ट्रेशन झालं आणि मला पुढील महिन्यात पैसे येतील सांगितले आहे. तर विवेकजी, निश्चितच जर तुम्ही नवीन रजिस्ट्रेशन केलं असेल तर तुमचे पैसे पुढील महिन्यामध्ये निश्चितच येईल.
आणि आशा आहे की तुमच्या अकाउंटला DBT link असेल. जर तुमच्या अकाउंटला DBT link नसेल तर तुम्ही लिंक करून घेणे अनिवार्य आहे, तरच तुमचे पैसे येतील. तुम्हाला कुठेही बँक अकाउंट सबमिट करण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला तुमच्या खात्याशी म्हणजेच तुमच्या आधार कार्डशी DBT link करून घ्यायचं आहे. ठीक आहे. जर तुमचे पैसे पुढील महिन्यामध्ये नाही आले तर समजा की तुमची प्रोसेस चालू आहे, परंतु तुम्हाला तुमचे पैसे निश्चितच येतील, त्यामुळे चिंता करण्याचं काही कारण नाही. जर नाही आले तर ते पुढच्या महिन्याच्या पुढच्या महिन्यात म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिन्यामध्ये तुम्हाला पैसे येतील किंवा एप्रिलमध्ये तुम्हाला पैसे येतील, जर तुमची योजना लागू झाली असेल तर. ठीक आहे. तर तुम्ही अपडेटेड घेत राहा आणि अधिक काही शंका असतील तर आपल्या चॅनलशी जुळून राहा, आम्हाला विचारत राहा आणि इतर सोशल मीडिया हँडलला देखील फॉलो करायला विसरू नका. आता पुढील प्रश्न आपण बघूया. त्यानंतर डेली न्यूज अपडेट या चॅनलनी आपल्याला प्रश्न विचारलेला आहे की दिव्यांगांना म्हणजे यांचा कारोबार जो आहे तर तो कारोबारामध्ये काही तथ्य नाही. एखाद्याला विचारलं की तो इकडे जा, त्याला विचारलं की तो तिकडे जा, म्हणजे ऑफिसमध्ये विचारलं की बँकेमध्ये जायला सांगतात, बँकेमध्ये विचारलं की उडवाउडवीची उत्तरे देतात आणि दिव्यांगांना वेळेवरती पैसे मिळत नाही. होय, तर ही खरी गोष्ट आहे. दिव्यांगांना अजिबात वेळेवरती पैसे मिळत नाही आणि यासाठी कुणीही योग्य ती जबाबदारी घेऊन योग्य ते उत्तर देण्याचं काम करत नाही. ज्यांच्याकडे गेला ते चुकीची माहिती देतात. त्यामुळे आम्ही तुमच्यापर्यंत रोज वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुम्ही आमच्या चॅनलला फॉलो करत राहा किंवा इतर अधिकृत माहिती बघत राहा. जर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं समाधान नसेल होत, जर तुमच्या प्रश्नांचे समाधान होत नसेल तर तुम्ही आमच्याशी थेट कॉन्टॅक्ट करू शकता. याविषयीचे देखील या पुढील व्हिडिओमध्ये आम्ही माहिती सांगू की तुम्ही आमच्याशी थेट कॉन्टॅक्ट कसा करू शकता आणि त्यावरती काय कायदेशीररित्या काय कारवाई करू शकता, तर याविषयी देखील आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करू यापुढे. आशा आहे तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले असेल. हा तर प्रश्न नाही, परंतु तुम्ही विचारलेला एक, तुम्ही सांगितलेली खरी परिस्थिती आहे, तर यावरती आपण काही करू शकत नाही. आपल्याकडून देखील थोडा पॉझिटिव्ह गोष्टी करण्याचा प्रयत्न जर चालू राहिला तर कदाचित होऊ शकेल की यावरती काहीतरी थोडा ना थोड्या प्रमाणामध्ये मार्ग निघेल. ठीक आहे, आता पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. नंतरचा प्रश्न आहे विधवा पेन्शनविषयी प्रश्न आहे. विद्याताई मोरे, विद्याजी आपल्याला विधवा पेन्शन मिळत नाही तर तुम्ही स्पष्ट केलेलं नाही की तुम्हाला योजना चालू करायची आहे की काय करायचं आहे, याविषयीची स्पष्टता द्या तुम्ही. जर तुम्हाला विधवा पेन्शन मिळत नसेल तर आम्ही असा अर्थ समजतो की तुमची योजना अजून चालू झालेली नाही आहे. तर योजना चालू करण्यासाठी काय करावे लागेल याविषयीचा सविस्तर व्हिडिओ जर तुम्ही आम्हाला कमेंट केली तर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तुमच्यासोबतच इतर ज्या विधवा बहिणी आहेत, ज्या महिला आहेत, त्यांना देखील या व्हिडिओचा निश्चितच लाभ होईल. त्याचबरोबर जर तुम्हाला पेन्शन मिळत नाही आहे, तुमची योजना चालू होऊन जर पेन्शन मिळत नसेल, तर कदाचित तुमचं DBTशी लिंक नसेल, तुमचं जे आधार कार्ड आहे, अकाउंट आहे, तर ते DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर याच्याशी लिंक नसल्यामुळे कदाचित तुम्हाला पेन्शन मिळत नसावी, असं देखील होऊ शकतं. तुम्ही वाशी तालुक्यातील सारोडा मोडो असं काहीतरी तुमचं गाव तुम्ही सांगितलं आहे, तर तुम्ही तिथून बोलत आहात. तर तुम्ही वाशी तालुका इकडे वाशी तर जर आपला वाशी असेल, पनवेल वाशी, तर इथे थोडं अवेअरनेस आहे बाकीच्यांपेक्षा. तुम्हाला आशा करतो की अडचणी येणार नाहीत. त्यामुळे तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी जाऊन तुमच्या योजनेविषयी सविस्तर चौकशी करू शकता. जर तुम्हाला काही उत्तर मिळाले नाही तर निश्चितच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर सोशल मीडियाला फॉलो करत राहा आणि तुमचे प्रश्न विचारत राहा. आम्ही तुमच्या प्रश्नांची सविस्तर उत्तरे निश्चितच देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आशा आहे विद्याताई तुम्हाला आम्ही सांगितलेली माहिती निश्चितच लक्षात आलेली असेल. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच जर तुमच्या मनामध्ये काही शंका असतील, काही प्रश्न असतील, जर तुम्हाला कुठेही जाऊन त्या प्रश्नांची उत्तरे मिळत नसेल तर तुम्ही आमच्याशी थेट कनेक्ट व्हा सर्व सोशल मीडियाच्या माध्यमातून. जसे आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून काही लोकांना उत्तरे दिली आहेत, तसेच यापुढे देखील तुम्हाला तुमच्या प्रश्नाची उत्तरे मिळत राहतील. त्यामुळे आमच्याशी जोडले राहा आणि फॉलो करत राहा जय जगत फाउंडेशनचे संपूर्ण सोशल मीडिया पेज. चला तर भेटूया एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार.